नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का, कांद्याचे भाव वाढणार तर कधी वाढणार आणि कशामुळे वाढणार, काय महत्त्वाचे कारण, थोडक्यात सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, पुढे शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. दुसरं का चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. करू शकता, कांद्याच्या आयातीवरून शेतकरी आक्रमक, तात्काळ आयातबंदी करण्याची मागणी. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, मागे तुम्ही ऐकली असेल बातमी, कांदा आयातीवरून शेतकरी आक्रमक, तात्काळ आयातबंदी करण्याची मागणी केली आहे. वर्षभरापासून कांदा दरात विषय हा केंद्र सरकारचा चांगलाच डोकेदुखी ठरत आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या काळात केंद्र सरकारने निर्यातबंदी करण्यात आली. अशातच आता देशात कांद्याचा मुबलक साठा असताना देखील अफगाणिस्तानमधून कांद्याची आयात सुरू आहे. गेल्या आठवड्यात दिल्लीमधील काही व्यापाऱ्यांनी अफगाणिस्तानातून कांदा आयात केला आहे. हेच तर भाव पाडण्याचे षडयंत्र असल्याचं सांगण्यात येत आहे. ज्यामुळे आता महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना पत्र देऊन अफगाणिस्तानचा किंवा इतर कोणत्याही देशातून कांदा आयात करण्यात येऊ नये अशी मागणी सरकारकडे केली आहे. गेल्या काही दिवसापासून दरात होणारी थोडीफार वाढ शेतकऱ्यांना थोडासा नफा मिळवून देऊ शकते. असे असताना देशात कांदा आयात करून देशांतर्गत कांद्याचे भाव पाडण्याचे षडयंत्र रचले जात आहे. याच पार्श्वभूमीवर संघटनेने हे पत्र दिले आहे आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, अन्यथा आंदोलन उभारण्याचा सुद्धा इशारा, अन्यथा राज्यभर आंदोलन उभारणार असल्याचं या संदर्भात सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब कमेंट करा. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन असतो, तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक तुम्ही केला असताना धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स तोपर्यंत इथे थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओ. तुम्हाला महाराष्ट्र, धन्यवाद. सबस्क्राईब.